कार्टूनला सलाईन चालू आहे, बापाची आरती चालू आहे. काय ग ते? हं? बघू हाताला काय केलं तुझ्या. नको हात तुझा. काय लावलंय हाताला? काय हाताला सांग नाही. इकडं बघू, इकडं बघू. ए हाताला काय केलं हे दाखव ना. हाताला काय केलंय दाखव बरं काय. ओ सलाईन लावलंय. का लावलंय, का लावलंय सांग ना बाबू. अय इकडं बघ. रुसू फुगाबाई, अ फुगाबाई, ताप येतोय ना? हं? इकडं बघ. टेडी पण लागते आम्हाला, कार्टूनसोबत टेडी पण लागतंय. अगं तिकडं आरती झाली, तू काय अशी नसते.